शाळेमध्ये कवायतचे झेंडे तयार करायचे. हा झेंडा आहे 1 फूट आणि हा 1 फूट आणि हा 1.5 फूट. असं ह्या झेंडा तयार केला, शिवून घेतला. पण त्याच्यामध्ये काठी ओवण्यासाठी आता काय पहिल्यासारखे पाईप हलके होतात आणि सहज निघून पडतात. म्हणून आम्ही आमच्या शाळेसाठी जय भवानी विद्यालय गढी या शाळेसाठी आम्ही रॉ मटेरियलमधून या झेंड्यासाठी काठ्या तयार केल्या आणि या झेंड्यामध्ये ओवण्यासाठी त्या तयार केल्या आहेत. त्या तयार केलेल्या आहेत. हे जे रॉ मटेरियल आहे, लाकडी मशीनमधून अशा दाराच्या उरलेल्या पट्ट्या असतात, सरपणामध्ये काही लाकडं असतात, त्याच्यामधून काढलेल्या ह्या पट्ट्या आहेत. पण ह्या पट्ट्याला शिरा आहेत, धारदार कोरदार शिरा आहेत. त्यामुळे हा धारदार शिरदार ह्या पट्ट्या टोचतात हाताला आणि याच्यामध्ये ओवल्या जात नाहीत, कपडा फाटतो. म्हणजे बळच जरी ओवायचं म्हणलं तरी याच्यामध्ये काय होतं आहे, ओवत नाही. म्हणून ह्या पट्ट्या अगोदर आपल्याला मशीनवर, ही जी ड्रिल मशीन आहे, ड्रिल मशीनला हे आपलं पॉलिश पेपर लावलेला आहे, त्या पॉलिश पेपरवरती ह्या पट्ट्या घासून घ्यायच्या, नंतर त्यात ओवायच्या आणि कवायचे झेंडे तयार करण्यासाठी आपल्याला तयार करायचे आहेत. तर आपण ही पट्टी आपण घासून घेऊया. ह्याला धार कोर आहे आणि खरबडीत आहे. तर पाहूया.
अशा पद्धतीने हे आता गाठी गुळगुळीत झाली. आता ही झेंड्यामध्ये सहज जाते. पहा, हा झेंडा आपला झाला तयार. असे एकूण 20-20 झेंडे तयार जर केले आपण, केसरी 20, पांढरे 20 आणि हिरवे 20, असे 20 झेंड्याचे आपल्याला कवायत शाळेमध्ये व्यवस्थित करता येते. ओके, धन्यवाद.